इतक्या मोठ्या संख्येने जमलेलो आहोत. मुळात हा विषय कुठल्याही जातीचा नाहीये किंवा कुठल्याही पंथाचा नाहीये. हा एका महिलेवर, एका स्त्री जातीवर झालेल्या अन्यायामुळे आपण इथे एकवटलोय. महिलेमध्ये, स्त्रीमध्ये मुळात आपण जातच पाहिजे नाही पाहिजे. सहा वर्षाची, अवघ्या सहा वर्षाची मुलगी आणि तिच्यावर आफताब कुरेशी, हैवानी कृत्य, जनावराची वर्तणूक असलेला हा राक्षस पाच सहा दिवस अन्वित अत्याचार करतो. तिचं वय त्या माणसाला दिसत नाही. ही खूप ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आज ती मुलगी एकटी नाहीये, आज संपूर्ण समाज तिच्या बरोबर आहे. झालेल्या घटनेचा अत्यंत झालेली घटना अत्यंत खेदजनक आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आज डोळ्यात तिच्याबद्दल सहानुभूती आहे आणि तिला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. माननीय तहसीलदार साहेबांनी या सर्व घटनांची नोंद घेऊन वरिष्ठ प्रशासनाकडे याचा संपूर्ण अहवाल पाठवावा आणि आफताब कुरेशी या हरामखोर जनावरावर, पाशवी कृत्य करणाऱ्या या जनावरावर लवकरात लवकर ठोस कारवाई करावी.
आपल्या छोट्या मुलीवर जो अत्याचार झाला त्या अत्याचाराबद्दल बोलायला आणि सांगायला सुद्धा शब्द म्हणजे फुटत नाहीत ते, कारण की लहान सहा वर्षाची चिमुकली आणि तिच्यावर जर अत्याचार होत असेल तर तो कोण आफताब काय कुरेशी, कुरेशी म्हणजे ह्यांना जनावर सुद्धा कळत नाहीत. लहान लहान बछडे सुद्धा हे लोक कापतात. ह्यांना कुणाच्या जीवाची पर्वाच नसती. आज सहा वर्षाची मुलगी म्हणजे खेळणारं बाळक, बागडणारं लेकरू, त्या लेकरावर पाच पाच सहा सात दिवस जर अत्याचार करत असतील तर ती राक्षसापेक्षा सुद्धा पुढची जात निघाली. त्यामुळं ह्या घटनेचा कितीही कठोर शब्दात निषेध केला तरी तो कमीच आहे. परंतु हिंदू खाटीक समाजांना मी सांगू इच्छितो की फक्त हिंदू खाटीक समाज नव्हे तर सर्व हिंदू समाज आपल्या पाठीशी आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल चा प्रमुख या नात्याने मी आपणास ग्वाही देतो की जिथे पडेल तिथे आम्ही तुमच्या बरोबर आहोत. किंबहुना माझ्या घरातलीच मुलगी आहे, ह्या अनुषंगाने आम्ही काम करू. आणि तहसीलदार साहेबाला, प्रशासनाला माझी विनंती आहे की हा दिसणारा समाज एवढाच नाहीये, किंबहुना एकदम शॉर्ट नोटीसमध्ये कमी वेळेमध्ये आलेला समाज बांधव आहे. कदाचित आम्हाला एक दोन दिवसाची वेळ मिळाली असती तर हजारोची संख्या इथं उपस्थित राहिली असती, लाखो लोक इथं जमा झाली असती.
परंतु आम्हालाही प्रशासनाला वेठीस धरायचं नाही, परंतु अशा राक्षसांवर कारवाई त्वरित झाली पाहिजे, कठोर कारवाई.
आपल्या सर्वांच्या बहिणीवरती जो अत्याचार झाला तो अतिशय निषेधार्ह असून महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही घटना आहे. याचा तीव्र शब्दात मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि आज जो हिंदू खाटीक समाजाने जो हा आपल्या भगिनीसाठी, आपल्या छोट्या मुलीसाठी जो मोर्चा काढला, त्या मोर्चाला मी सकल मराठा समाज परिवाराच्या वतीनं या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. तसेच सकल मराठा समाज या घटनेमध्ये पूर्ण ताकदीनिशी बार्शी तालुक्यातील तुमच्या पाठीशी आहे असा शब्द या मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि आमच्या समाजातील अल्पवयीन छोट्याशा मुलीला न्याय मिळावा यासाठी आम्ही आज इथं जमलेलो आहे. तरी आम्हाला आमच्या समाजाव्यतिरिक्त इतर समाजानेही आम्हाला पाठिंबा द्यावा आणि त्या नराधमास लवकरात लवकर फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी.